नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वडगाव मावळ येथील पोस्ट ऑफिसमधील एका हिंदी भाषिक कर्मचाऱ्याने वडगाव कोर्टातील वकिलाला "मला मराठी येत नाही, तुम्ही हिंदीत बोला" व अरेरावीची भाषा करत वाद घातला. ही घटना सर्व असोसिएशनच्या वकिलांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मावळ तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या कानावर घातली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने वडगावच्या पोस्ट ऑफिसवर धडक दिली व तेथील कर्मचाऱ्याला धारेवर धरत त्याला सर्व वकिलांची माफी मागायला लावली. तसेच त्या कर्मचाऱ्याची तात्काळ बदली करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन करेल, हा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आला. सर्व वकिलांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आभार मानले. तसेच पुढील काळात जनहितासाठी केलेल्या आंदोलनाच्या केसेस मोफत लढण्याचे आश्वासन दिले. महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सचिन भांडवलकर यांच्यासह मावळ तालुक्यातील अनेक महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
व्यक्ती त्या समोर आला.
त्या व्यक्ती कोण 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 होते?
त्या व्यक्तीला समोर या.
हा?
बाहेर या, बाहेर या, बाहेर.
ते कुठले?
बाहेर या.
यही बोला तो मुझे मराठी सीखेंगे हम और मराठी लिखेंगे भी इधर और पढ़ेंगे भी। जो मराठी है उसके लिए मैं माफी, मेरा शर्म मुझे थोड़ा ये हो रहा है, खराब लग रहा है मुझे कि मेरे साथ ऐसे नहीं होना चाहिए।
दिल दुखा है।
मैं रिस्पॉन्सिबल हूँ, गलत किया हूँ मैं।
मॅडम, तुमचं कोण येणार आहे तिकडे? मला त्यांच्याशी बोलायचंय. ते आले की नंबर घ्या, मला त्यांच्याशी बोलायचं, मग कॉल करायचं.
हो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.